नमस्कार मित्रांनो, Shree samarth goat farm या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की बोकड पालन खरंच परवडते का, बोकड पालनामध्ये किती नफा येतोय, नेमकं सत्यता काय आहे, त्याविषयी आज आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. फक्त व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. बऱ्याच जणांना शेळीपालन करणं शक्य नसतं, म्हणून त्यांनी काय करतात की बोकड पालन करण्याची पर्याय निवडतात. शेळ्यांची एक वेत साधारणतः 7 ते 8 महिन्याची असतोय, पण त्या तुलनेने बोकड पालनामध्ये पाहायला गेलो तर आपण एकदा बोकडं विकत आणल्यानंतर जवळपास एक 3 महिन्यानं पुन्हा विक्री होत असतं. अशा पद्धतीने एकदा खरेदी केल्यानंतर 3 ते 4 महिन्यामध्ये आपण विकून जवळपास 7 ते 8 महिन्यामध्ये दोन लॉट आरामशीर काढू शकतोय. एक शेळीला जेवढं खुराक लागतं, जेवढं खाद्य लागतं, तेवढ्या खाद्यामध्ये आपण जर एक 5-5 हजारच्या बोकडं विकत आणलो तर जवळपास एका शेळीच्या वजन हे साधारणतः 40 किलोच्या आसपास असतोय, आपल्या गावरान किंवा क्रॉसमध्ये जर शेळी असेल तर. आणि आपल्याला 5 हजारामध्ये जवळपास एक 15 किलोचा बोकड मिळू शकतोय. 15-15 किलोच्या 3 बोकडांना जेवढं खुराक लागणार आहे, जेवढं खाद्य लागणार आहे, तेवढं 40 किलोचा एकच शेळी खाणार आहे. जर आपण 3 बोकडं 5-5 हजाराला विकत आणलो आणि त्यांना जर 3 महिने सांभाळलो तर आपल्याला त्यांच्याकडून जवळपास 3 महिन्यानंतर ते बोकडं आपल्याकडून 9 ते 9,500 रुपयाला जाणार आहेत. त्यामध्ये 3 महिन्याचे त्यांचे खर्च एक 700 ते 800 रुपये होणार आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर एक बोकड आपण 5 हजाराला विकत आणलो आणि त्याला 3 ते 4 महिने जर सांभाळलो तर ते बोकड आपल्याकडून जाणार आहे 9,500ला. आणि 9,500मध्ये जर आपण महिन्याला एक 250 रुपये त्याचा खर्च वजा केलो तर आपल्याला 4 महिन्यामध्ये होणार आहेत 1,000 रुपये खर्च. आणि त्या 9,500मधून 1,000 वजा केलो तर आपल्याला मिळणार आहे 8,500 रुपये. आणि आधीचे 5,000 रुपये जर आपण वजा केलो तर आपल्याला निव्वळ नफा मिळणार आहे 3,500 रुपये. म्हणजे आपल्याला एका बोकडापासून 3 ते 4 महिने सांभाळल्यानंतरनं 3,500 रुपये निव्वळ नफा मिळतोय. असे आम्ही जर 20 बोकडं एका लॉटमध्ये सांभाळलो तर आपल्याला 20 बोकडांची एका लॉटमध्ये निव्वळ नफा ही 70,000 होणार आहे. म्हणजे एक बोकडाची आपल्याला निव्वळ नफा 3,500 रुपये मिळणार आहे. म्हणजे आपल्याला 20 बोकडापासून 70,000 निव्वळ नफा मिळणार आहे. आणि 3 ते 4 महिन्यामध्ये आपण एक लॉट घेत असल्यामुळे आपलं वर्षामध्ये कमीत कमी 3 लॉट होणार आहेत. म्हणजे 3 लॉटचे एक एक लॉटचे 70,000 रुपये निव्वळ नफा जर धरलो तर आपले 3 लॉटचे होणार आहेत 2,10,000 रुपये. जर आपण 20 बोकडं सांभाळलो तर आपलं निव्वळ नफा हे 2,10,000 रुपये होणार आहे. आणि त्याऐवजी आपण जर 50 बोकडं सांभाळलो तर आपल्याला 50 बोकडापासून निव्वळ नफा ही 5 लाख रुपये मिळणार आहे. जर आपण 50-50 बोकडाचे एका वर्षामध्ये 3 लॉट जर आपण घेतलो तर त्यांच्यापासून आपल्याला निव्वळ नफा हे 5 लाख रुपये आरामशीर मिळणार आहे. पण 50 बोकडं सांभाळत असताना आपण जर शेळीपालन करायला गेलो तर आपल्याकडून 50 शेळ्यांना जेवढं, 50 बोकडांना जेवढं खाद्य लागणार आहे, जेवढं खुराक लागणार आहे, जेवढं शेड लागणार आहे, तेवढ्या शेडमध्ये, तेवढ्या खाद्यामध्ये, तेवढ्या खुराकामध्ये आपण जास्तीत जास्त 20 शेळ्या सांभाळू शकतोय आणि त्या 20 शेळ्यापासून मिळणारी नफा ही 5 लाखापेक्षा कमी असणार आहे. अशी बऱ्याच जणांनी गणित करून, नुसता कागदोपत्री गणित करून एक अंदाज लावून बोकड पालन करायला जातात आणि शेळी पालन करायला जातात. त्यामध्ये जवळपास शेळीपालन करणाऱ्यामध्ये 50% शेळीपालन करणारे फेल होत आहेत. म्हणजे शेळीपालनाला सुरुवात केल्यानंतरनं 2 महिन्यानं, 4 महिन्यानं, 6 महिन्यानं, 1 वर्षानं ते शेळीपालन शेड बंद पडत आहे. आणि बोकड पालनामध्ये जर पाहायला गेलो तर जवळपास 90% हे बोकड पालनाचे शेड हे बंद होत आहेत. आता का बंद होतात? तर मुळामध्ये शेळीपालन किंवा बोकड पालन हे ऐऱ्या गैऱ्याचं काम नाही, कोणीही करू शकत नाही. तर या बोकड पालन आणि शेळीपालनामध्ये जर तुलना करायला गेलो तर शेळीपालन बोकड पालनापेक्षा खूप सोपं आहे आणि बोकड पालन शेळीपालनापेक्षा खूप अवघड आहे. ते कसं? तर मित्रांनो, शेळीपालनामध्ये ते मोठे जनावर असतात आणि ते एकदा जर का आणलो आपण, ते आपल्या शेडवर कंटिन्यू असतात. तर त्या शेळ्या कंटिन्यू असेल तर त्या शेळ्यांना एकदा जर आपण लसीकरण केलो, सगळे लस दिलो, त्याचबरोबर सगळ्या ते इंजेक्शन वगैरे सगळे आपण मेडिसिन आणून ठेवलो तर आपण त्यावर इलाज करू शकतोय. पण बोकड पालनामध्ये जर आपण 5,000चा जर बोकड घेतलो तर ते लहान प्राणी असणार आहे आणि त्याचा आपण बाजारामधून खरेदी करून बोकडं आपल्या शेडवर आणल्यानंतरनं त्याला कोणता आजार ऑलरेडी आहे, काय इन्फेक्शन आहे हे आपल्याला 100% खात्री नसतं. तेवढ्यात आपण एक 50 बोकडं आणलो तर त्याच्यातने एक 4-5 बोकडं आजार निघाले, त्याच्यातले एक 2-3 बोकडं मेले तर आपलं गणित त्या ठिकाणी बिघडणार आहे. आणि त्या 2-3 बोकडं मेल्यानंतर बाकीचे जे राहिलेले बोकडं असतात त्या प्रत्येक बोकडाचं वजन हे चांगलं वाढत होतं असं नाही. काही बोकडांचं वजन वाढच होत नाहीत, जे ते जेवढं असतात तेवढंच असतात, खातात पितात पण त्याचे वजनच वाढ होत नाहीत, त्यांच्या जेनेटिक ते प्रॉब्लेम असू शकतो. तसे एक 2-4 बोकडं त्याच्यातून निघणार आहे त्या 50 बोकडामधून. बाकीचे इतर जे बोकडं असतात त्यांनासुद्धा वेळोवेळी आजार येत असतं, त्यांच्या खुराकावर अगदी लिमिटनं द्यावं लागतं. जर आपण खुराक जास्त दिलो तरी त्या बोकडं आजारी पडणार आहेत, कमी दिलो तरी त्यांचं वजन वाढ कमी होणार आहे. म्हणजे एकूणच सांगायचं गेलं तर शेळी पालनापेक्षा बोकड पालन हे अवघड आहे. त्यासाठी जर बोकड पालन करायचं असेल तर आपल्याला आधी अनुभव अधिक असणं गरजेचं आहे. शेळी पालनापेक्षा बोकड पालनासाठी आपल्याला अनुभव जास्त असणं गरजेचं आहे. जर आपण अनुभव घेऊन बोकड पालन करायला गेलो तर या सगळ्या अनुभव घेऊन जर आपण बोकड पालन करायला गेलो तर या बोकड पालनामध्ये सुद्धा आपण यश मिळवू शकतोय, नफा मिळवू शकतोय, आपलं बोकड पालन यशस्वी होऊ शकतं. पण नुसतंच कुणीतरी सांगत आहेत, नाहीतर डोक्यानंच कल्पना केला, आपण बोकडं आणायचं, बोकडं पाळायचं, त्यांचे एक 3 महिन्यामध्ये त्याचे दुप्पट आपल्याला उत्पन्न मिळणार आहे म्हणून एक अंदाज लावून आपण जर बोकड पालन करायला गेलो तर त्यामध्ये 100% आपलं लॉस होणार आहे, आपले पैसे त्या ठिकाणी वाया जाणार आहेत. म्हणून कुणाचे तर नुसता सल्ले घेऊन किंवा आपलं उगाच डोक्यामध्ये कल्पना काहीतरी करून किंवा कोणीतरी बोकड पालन करतायत आणि त्यांना फायदा जास्त होत आहे म्हणून आपण सुद्धा बोकड पालन करावं म्हणून असं बोकड पालन केला तर तुमचं 100% त्या ठिकाणी बोकड पालन हे अपयशी होणार आहे. त्या ठिकाणी तुमचं सगळे पैसे वेस्ट जाणार आहेत. ही गोष्ट लक्षात घ्या. आणि या सगळ्या गोष्टीवर मात करून सुद्धा आपल्याला बोकड पालन करायचंच जर असेल तर तुम्ही बोकड पालनाला सुरुवात करत असताना अगदी 1-2 बोकडापासून किंवा 5 बोकडापासून सुरुवात करा. त्याच्यामध्ये अनुभव घ्या. सुरुवातीला एक दोन तीन लॉट नफा कमी होऊ द्या, परंतु तोटा होणार नाही याची काळजी घ्या. आणि त्या 2-3 लॉट जर यशस्वी झाल्या तर हळूहळू टप्प्याटप्प्याने तुम्ही बोकडं वाढवत जावा आणि त्या बोकड पालनामध्ये सुद्धा तुम्ही यशस्वी होऊ शकता. तर ही आपल्याकडचे बोकडं तुम्ही पाहू शकता, 10 बोकडे आहेत सध्या. तुम्ही पाहू शकता 10 बोकडं आहेत हे. आणि ह्या 10च्या 10 बोकडं चांगल्या क्वालिटीचे आहेत, एकदम चांगल्या क्वालिटीचे आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि हे 10च्या 10 बोकडं आमच्या घरच्या शेळ्यांच्या आहेत, आपण विकत वगैरे घेतलेले नाही आहोत. बऱ्याच वेळा बऱ्याच शेळीपालक बांधव काय करतात की आपल्याकडचे बोकडं हे साधारणतः एक 6-5 हजारचे झाले तर लगेच विकून टाकतात. आपण असे न करता आपण काय करतोय की त्या बोकडांचा जवळपास एक 7 ते 8 महिन्यापर्यंत चांगलं सांभाळ करतोय आणि आपल्या बोकडापासून आपल्याला जवळपास सरासरी एक 10,000च्या वरती किंमत मिळते. आपल्याकडे हे सध्या जवळपास 10 बोकडं आहेत आणि या 10 बोकडांना आपण जवळपास अजून एक 2.5 ते 3 महिने सांभाळणार आहोत. आणि 2.5 ते 3 महिने सांभाळल्यानंतर आपल्याला या सगळ्या बोकडापासून सरासरी एक 11 ते 12 हजार रुपये उत्पन्न मिळणं अपेक्षित आहे. 11 ते 12 हजार म्हणजे या 10 बोकडापासून आपल्याला 1,10,000 ते 1,20,000 रुपये मिळेल, इतकी आपलं अपेक्षा आहे. त्या पद्धतीने कामसुद्धा आहे. आणि याआधीसुद्धा आपण असे 10-10 बोकडं विकून 1,20,000, 1,25,000पर्यंत उत्पन्न मिळवलेले आहोत.
म्हणून शक्य असेल तर शेळीपालन करा. आपल्या घरच्या शेळ्यांपासूनच आपले बोकडं चांगल्या क्वालिटीचे तयार करा आणि तेच बोकडं जास्तीत जास्त दिवस ठेवून त्यांची चांगलं संगोपन करून आपण त्याच्यातून सुद्धा उत्पन्न मिळवू शकतोय. पण दुसऱ्याकडून विकत घेऊन किंवा बाजारातून विकत घेऊन जर बोकड पालन करायचं म्हणलं तर त्यामध्ये रिस्क जास्त आहे. आणि आपण जर बाजारातून बोकडं आणून बोकड पालन करणार असेल तर त्या ठिकाणी आपल्याला अनुभव मोठ्या प्रमाणात असल्याशिवाय आपलं बोकड पालन यशस्वी होणारच नाही, एवढं लक्षात घ्या. आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान, जय किसान.